नमस्कार. आजकाल केस अकाली पांढरे होण्याची समस्या खूप वाढली आहे, नाही का? तर याच समस्येवर स्वागत तोडकर यांनी काही सोपे आणि नैसर्गिक उपाय सांगितले आहेत. चला, आजच्या या सादरीकरणात आपण तेच समजून घेऊया. खरंय, ही आजकाल अनेकांसाठी एक मोठी चिंतेची गोष्ट झाली आहे. म्हणजे कमी वयातच केस पांढरे व्हायला लागतात किंवा खूप जास्त गळतात. तर यामागे नेमकं कारण काय असू शकतं आणि त्यावर उपाय काय, हेच आज आपण पाहणार आहोत. आता बघा, ही समस्या खूपच कॉमन वाटते, पण याकडे फक्त वरवर पाहून चालणार नाही. स्रोत सामग्रीनुसार यावर जर एक प्रभावी उपाय करायचा असेल ना, तर त्याचं मूळ कारण समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे मूळ कारण ते बहुतेक जण जो विचार करतात त्यापेक्षा खूप वेगळं असू शकतं. तर मग प्रश्न हा आहे की या समस्येचं मूळ नेमकं आहे तरी कुठे? आपण अनेकदा बाहेरूनच उपाय शोधत बसतो, पण खरी सुरुवात आतून करायला हवी असं म्हटलं जातं. आणि इथेच सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट आहे. पांढरे केस हे फक्त एक बाहेरचं लक्षण नाहीये. स्रोतानुसार विशेषतः महिलांमध्ये याचं मूळ कारण बऱ्याचदा हॉर्मोनल इम्बॅलन्समध्ये, म्हणजे हॉर्मोनल असंतुलनात दडलेलं असतं. आणि म्हणूनच उपाय फक्त केसांवर नाही, तर शरीराच्या आतून करायला हवा. आणि म्हणूनच आपला पहिला उपाय थेट मुळावर काम करतो, म्हणजे शरीराला आतून पोषण देण्यावर लक्ष केंद्रित करतो. आणि यासाठी एक खूप सोपा आणि प्रभावी नैसर्गिक घटक वापरला जातो. आणि तो उपाय आहे आवळा चूर्णाचा. अगदी सोपा पण अत्यंत प्रभावी, जो शरीरातलं असंतुलन दूर करायला मदत करतो. आणि यासाठी साहित्यही अगदी साधा आहे. फक्त दोनच गोष्टी लागतील, दोन चमचे आवळा पूर्ण आणि एक ग्लास पाणी. बघा, किती सहज उपलब्ध होणारं साहित्य आहे. कृती तर यापेक्षाही सोपी आहे. एका ग्लास पाण्यात दोन चमचे आवळा चूर्ण मिसळायचं, त्याला साधारण पंधरा मिनिटं तसंच ठेवायचं आणि मग ते पाणी पिऊन घ्यायचं. बस, हा उपाय आतून आपलं काम सुरू करतो. बरं, आतून पोषण तर महत्वाचं आहेच, पण त्याला जर बाहेरून केलेल्या उपायाची जोड दिली तर परिणाम अजूनच चांगला मिळू शकतो, बरोबर? तर स्रोत सामग्रीमध्ये असाच एक बाह्य लेप सांगितलेला आहे. हा दुसरा उपाय आहे त्रिफळा चूर्णाचा लेप. हा आपल्याला थेट केसांवर लावायचा आहे. याच्यासाठी आपल्याला लागेल त्रिफळा चूर्ण आणि लिंबाचा रस. फक्त या दोन गोष्टी एकत्र करून आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे. ही जी पेस्ट तयार होईल ती संपूर्ण केसांना लावायची. आता शक्य झालं तर रात्रभर ठेवा, नाहीतर किमान एक तास तरी ठेवायचीच आहे. आणि मग सकाळी केस स्वच्छ धुवून टाकायचे. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. चांगल्या परिणामांसाठी हा उपाय सातत्याने करायचा आहे, म्हणजे कमीत कमी तीन महिने तरी. कारण कसं आहे, नैसर्गिक उपायांना थोडा वेळ द्यावा लागतो. आणि याचा परिणाम किती जबरदस्त असू शकतो हे या एका वाक्यातून समजतं. स्रोतानुसार जर हा उपाय निष्ठेने केला तर केसांना रासायनिक डाय लावायची गरजच पडत नाही असं म्हटलं आहे. चला तर आतापर्यंत आपण केसांवर थेट काम करणारे उपाय पाहिले, पण स्रोत सामग्री एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगते. केसांचं आरोग्य हे आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्यापासून वेगळं नाहीये. म्हणूनच आता आपण एक असा उपाय पाहूया जो आपल्या सर्वांगीण आरोग्यासाठी फायदेशीर ठरेल. या आरोग्यदायी मिश्रणासाठी आपल्याला चार गोष्टी लागतील आणि त्याही प्रत्येकी एक चमचा. एक चमचा लसणाचा रस, एक चमचा तुळशीचा रस, एक चमचा आल्याचा रस आणि एक चमचा मध.
हे सर्व रस आणि मध फक्त एकत्र करायचं आणि रोज सकाळी याचं सेवन करायचं. यामुळे काय होतं, तर शरीराची प्रतिकारशक्ती वाढते आणि त्याचा एक चांगला परिणाम आपल्या केसांवरही नक्कीच दिसून येतो. तर आता आपण हे तीन उपाय पाहिले आणि तीनही अगदी सोपे आहेत. पण मग प्रश्न येतो की हे उपाय यशस्वी होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती? तर गंमत अशी आहे की तो घटक या उपायांमध्ये नाही, तर तो आपल्या मानसिकतेमध्ये आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय? सगळ्यात पहिलं, कोणताही नैसर्गिक उपाय करताना त्यात सातत्य म्हणजे कन्सिस्टन्सी आणि विश्वास ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, हे उपाय वरवर काम करत नाहीत, ते समस्येच्या मुळावर काम करतात आणि म्हणूनच केसांसोबतच आपल्या संपूर्ण आरोग्याकडे लक्ष देणं महत्त्वाचं ठरतं. आणि जाता जाता एक प्रश्न नक्कीच विचार करायला लावतो. आजच्या या रासायनिक उत्पादनांच्या जगात अशा सोप्या आणि नैसर्गिक उपायांना आपण एक संधी द्यायला हवी की नाही? विचार करण्यासारखी गोष्ट नाही का?